नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे बरे आहेत ना? चला आता माझ्या आईचं वरिसात आहे, तर एक मदत म्हणून मी माझ्या अ, भावाला पाच हजार रुपये देते. जसं बसत पाच हजार रुपये देते मग माझ्या कोणतं मी आईचं वरिसात बसवणं. तर बघा सवर्ण मोज, हे मोज बस. बघा आईच्या वरिसासाठी मी पाच हजार मी म्हणजे मी सामान नाही काय बमजते पैसे किती आहेत. तर मी देते आईच्या वर. आता आईचं वरिसात सरत आहे, आता येणाऱ्या हप्त्यामध्ये आहे. मोज किती आहेत?
एक, दोन, तीन,
हां. हां. हं,
चार, पाच.
हां. हं. ते किती झालं?
पाच हजार.
पाच हजार रुपये दिल्यात. कशासाठी दिल्यात?
सामान आणायला.
सामान आणाय घरातलं. आईच्या वरिसाला जे जे काय सामान लागतंय ते आण म्हणलं. काय खा कुठं काय असेल ते खाणं पिणं मन म्हणून काय काय होतं ते होऊन दे. तर आता भाऊ माझं सगळं करतोय. कीर्तन ठेवलंय माझ्या भावाने, मंडप बिंडप कुठं आया बायांना काय घ्यायचं असेल ते सगळं भावाने केलंय. पण एक मदत म्हणून मी पाच हजार रुपये दिलं एकदम. तर मला असं वाटतं माझ्या अजून दोन बहिणी आहेत, त्यांनी पण माझ्या भावाला काय ना काय मदत करावं. बरोबर आहे का नाही? कारण का दिल्याने कमी होत नसतं. आता त्यांनी दिलं नाही दिलं मला त्याचं काय लेनदेन नाही, पण मी माझ्यातर्फे दिलं माझ्या आईला. जर मी चांगलं काम केलं असेल तर नक्कीच मी माझ्या आईसमोर ती पाच हजार रुपये होती. मी थांबा, आईचं फोटो जवळ होती. चला चला का आता आता मला करायचं नाही, त्याचं शेवट शेवट जमत नाही. तर का माझ्या आईजवळ मी अं, आईच्या फोटोजवळ होती मी पाच हजार रुपये. एक मिनिट, आईच्या फोटोजवळ पाच हजार रुपये ठेवलं.
लेकीन दिलं बारक्या.
हं, पाया पड जरा माझ्या आईच्या जरा. हसू नको माझ्या आईच्या समोर. पाया पड नीट, पाया पड जरा.
पडली की.
पड गेला डोक्या पदर बिदर घेऊन जरा.
पडली पडली.
डोक्या पदर बिदर घेऊन मग पैसे ठेवावं माणसाने. हा बघ बघ किती छान दिसते एकदम. नीट पदर घ्यावा हा आणि पाया परा. चांगलं कल्याण कर गाई म्हणायचं. माझ्याकडून काही चुकलं असेल तर माफ कर, आहे का नाही? हं, चला हे बघा, हे पाच हजार रुपये माझ्या आईच्या फोटोजवळ मी ठेवल्यात. आईला काय घ्यायचं असं नाही आईचं सामानाला. ठीक आहे, चला. मी चांगलं काम केलं असेल तर नक्कीच मला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे. बघा आईला किती खुशी वाटली असेल ना. गेल्या वर्षी माझ्या आजारी होती, ह्या वर्षी बिचारीचं वर्षात म्हणजे किती वाईट वाटतंय ना, खूप वाईट वाटतंय बघा. आई घरात मला आली काय असं वाटते काय मला बघतीच एकदा, मला कशी बघते आई मला, बघितलं असं वाटतं मलाच बघते आई. आईला म्हणजे गेलं रे जिंदगीमध्ये काय नाही रे, माहिती आहे का? चला भावांना काय चुकलं असेल तर माफ असं. ठीक आहे, चला.